मस्त थंडीला सुरुवात झाली आहे आणि त्यात गरम गरम मक्याची भजी मिळाली तर किती छान ना. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण एकदम कुरकुरीत टेस्टी अशी भजी आहे, खूप छान होतात. आणि बाजारात सध्या ना थंडीमुळे भाज्या सगळ्यात छान छान येतात. मकासुद्धा बाजारात खूप आला आहे आणि एकदम स्वस्त. हल्ली आम्ही रोज आणतो, पण तेवढा टाईम नाही मिळत की काही रेसिपी बनवू. पण आज म्हटलं एक रेसिपी तर झालीच पाहिजे. छोटं बाळ असल्यामुळे ना काहीच बनवता येत नाही. पण आज म्हटलं सुट्टी होती मिथूनची, तर आज म्हटलं तू सांभाळ, मी एक रेसिपी बनवणार. तर एक मका घेतला. आम्ही दोघंच आहोत खाणारे, बाळ छोटं असल्यामुळे ते काही खाणार नाही आहे, त्यामुळे एक मका पुरेसा आहे. आणि खोलून बघितला ना तर भरगच्च दाणे भरलेले होते. काढले तर खूप झाले, म्हटलं हे दोघांसाठी तर खूप आहेत, कारण भजी हा प्रकार जर शिळा झाला तर खाल्ला जात नाही, त्यामुळे ते उरून काही फायदा नाही आहे. त्यामुळे आम्ही एकच मका घेतला, पण भजी खूप झालेली, जवळजवळ ना 3 ते 4 जणांना पुरली असती जर थोडं थोडं खाणारं असतील तर. आम्हाला दोघांना ती भरपूरच झाली, अगदी पोट भरलं आमचं एवढं. तर छान दाणे काढून घेतले, बघू शकता किती भरपूर दाणे मिळालेले आहेत. आणि ना ही भजी ना खूपच छान कुरकुरीत अशी होते. त्यामध्ये 2 इन्ग्रेडियंट आहेत एकदम सिक्रेट, ते घाला, एकदम छान अशी होते रेसिपी. परत परत बनवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही अशी. तर आपल्याला मसाला तर घालायचाच आहे, त्यामुळे 2च मिरच्या घेतल्या, ज्या बारीक बारीक करून घालायच्या. जी जेव्हा तिखटपणा येतो ना तोंडात त्या गोडाबरोबर, तेव्हा ते खूप छान लागतं. त्यामुळे मिरची, एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे कढीपत्ता. जो कुरकुरीत झालेला कढीपत्ता जेव्हा खाताना मिळतो ना, काय टेस्ट वाढते मस्तच. नक्की ट्राय करा. भरपूर सारी कोथिंबीर, हे सगळं घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घालायचे मीठ आणि बेसनचं पीठ घेतले 2 चमचे आणि 1 चमचा घेतले तांदळाचं पीठ. तांदळाचं पिठाला अजिबातच विसरायचं नाही आहे, त्यामुळे तुमची भजी एकदम कुरकुरीत होणार. त्यानंतर लाल मसाला, गरम मसाला, हळद आणि एक दुसरा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे थोडासा किंचितसा हातावर चोळून ओवा घालायचा आहे, त्याच्यामुळे एक नंबर चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा. हे सुकंच आधी ना आपण मिक्स करून घ्यायचं, कारण पाणी जास्त लागत नाही. सुकं जेव्हा मिक्स करताना तेव्हा पाण्याचा अंदाज येतो, थोडंसं हातावर पाणी घेऊन घेऊन घालायचं आहे, खूप पीठ घालायचं नाही आहे. त्याच्यामुळे ना तुमच्या भजीची जी कॉर्नची टेस्ट आहे ना ती कमी होते. ओके, त्यामुळे थोडं पीठ घालायचं आहे. जसं मी आता सांगितलं तसं एका मक्याला 2 चमचे ते 2.5 चमचे घालायचं बेसन आणि 1 चमचा तांदळाचं पीठ. सगळी भजी गरम गरम तेलामध्ये घालून घेतली. सुरुवातीला 1 मिनिट ना गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतर स्लो गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायची आहेत. आणि बघू शकता किती छान अशी फ्राय झाली आहे. अशी सगळी भजी आपण फ्राय करून घ्यायची आहे. आणि ह्या थोड्याशा गोडसर भजीसोबत ना मिरच्यासुद्धा त्याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहेत. आणि गोड गोड भजी, गोड म्हणजे तेवढीशी नसते पण थोडासा मक्याचा गोडसरपणा येतो, त्यामुळे त्याच्यासोबत तिखट तिखट जेव्हा मिरची खातो ना तेव्हा टेस्ट अजूनच वाढते. तर ही भजीची रेसिपी झालेली आहे, नक्की ट्राय करू शकता. किती कुरकुरीत आहे ती बघा आणि बनवलात ना तर नक्की सांगा की कशी झाली ती. Thank you, bye bye and take care.